मित्रांनो, माझ्या या कवितेचं शीर्षक आहे प्रेम असावे असे. एक होता भोवरा वेडा दिवाना, गुलाबावर जीवापाड प्रेम करायचा. गुणगुणत भोवती सदा त्यावर पिंगा घालायचा. मऊ त्याच्या पाकळीवर बसून मधुर परागरस ग्रहण करायचा. गोड त्याची ऐकून गुणगुण गुलाब आनंदाने डोलायचा. फुलाच्या मिठीत जेव्हा भोवरा असा शिरायचा, विसरून जीवनाची दुःखे सारी दोघांना ब्रह्मानंद मिळायचा. जिकडे तिकडे प्रेमाची त्यांच्या चर्चा रंगू लागली, कुणाची कळेना तेव्हाच दृष्ट त्यांस लागली. गुलाबास एकदा पारध्याने नेले निर्दयीपणे खोडून, मुक्यानेच तेव्हा रडला गुलाब, रडून तडफडून गेला जग हे सोडून. गुलाबाची जणू आर्त हाकती ऐकली होती भोवऱ्याने, वेडासम धावत शोधत आला, रडला जीवाच्या आकांताने. गुलाबाच्या आठवणीत भोवरा झाला वेडा, रडून रडून सुकल्या त्याच्या डोळ्यांच्या कडा. दुनियेशी झाली विरक्ती, हे काय असे झाले, शरीरातूनही जसे प्राण गेले, जगण्यातूनही त्याचे मन उडाले. प्रियराधनेच्या ओढीने भोवरा झाला व्याकुळ, जो तो करीत होता हळहळ, पाहुनी भोवऱ्याची ती तळमळ. गुलाबाच्या आठवणीत थंडपणे भोवरा नेहमीकरिता विसावला, बघुनी सर्व बगीचा तेव्हा शोकसागरांत बुडाला. त्याच काटेरी काडीवर तो राहिला खिन्नपणे बसून, विरह दुःखाने तडफडला नि तेथेच गेला सुकून. 4 दिवसांची ही मात्र एक अमर प्रेम कहाणी, राहिल्या आता शेवटी केवळ त्या गुलाबी आठवणी. ऋतू जातील ऋतू येतील, प्रेम मात्र हे अमर राहील. युगायुगांपर्यंत चमन सारा गीत तयांचे हे गात राहील. प्रेम असावे असे जीवापाड, मित्र हो लक्षात असू द्या जरा. प्रेम असावे असे जीवापाड, मित्र हो लक्षात असू द्या जरा. प्रेम कराल जर तुम्ही कुणाशी, गुलाबनी भोवऱ्यासारखेच करा, गुलाबनी भोवऱ्यासारखेच करा. धन्यवाद.